QR code scan करून तुम्ही आजवरती अनेकांना पैसे ट्रान्सफर केले असतील. या कोडच्या मदतीने अनेक फ्रॉड झालेले व्हिडिओज तुम्ही पाहिले असतील. पण आता याच QR कोडने एका दिव्यांग मुलासाठी जीव वाचवण्याचं काम केलं आहे, या तुम्हाला पटेल का? पण नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. तर झालं असं, मुंबईच्या वरळी भागात राहणाऱ्या 12 वर्षीय मतिमंद मुलगा खेळत असताना एका बसमध्ये बसून बेपत्ता झाला. त्यानंतर या बसच्या कंडक्टरने पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी QR कोडच्या मदतीने मुलाच्या पालकाशी संपर्क साधला. तर याबाबत अधिकची माहिती अशी आहे की कुलाबा पोलिसांनी विनायक कोळी असं या मुलाचं नाव असणाऱ्याला नकळत लोकल बसमध्ये चढला होता. हा मुलगा वरळी येथून दुपारी 3च्या सुमारास बेपत्ता झाला होता. तो रात्री 8:30ला संग्रहालयाच्या बस स्टॉप जवळ थांबला होता. पोलिसांनी त्याला तिथंच शोधलं आणि स्टेशनवरती घेऊन आले. हा मुलगा ज्या बसमध्ये बसला होता त्या बसच्या कंडक्टरने पोलिसांना संपर्क साधून एक दिव्यांग मुलगा बसमध्ये बसला आहे, तसेच त्याला त्याचे नाव पत्ता सांगता येत नसल्याचं कळवलं. या मुलाजवळ त्याचा पत्ता असलेला आधार कार्ड किंवा कोणताही कागद नव्हता. हे पोलिसांनी तपासलं तेव्हा पोलिसांच्या एक लक्षात आलं की त्याच्या गळ्यात एक लॉकेट आहे. या लॉकेटवरती खास वैशिष्ट्य म्हणजे लॉकेटवरती QR code होता. हे लॉकेट स्कॅन केलं तेव्हा पोलिसांना पालकांचा पत्ता मिळाला. त्यानंतर मुलाच्या पालकांशी संपर्क साधण्यात आला. ही लॉकेट हरवलेल्या व्यक्तींना शोधून त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडे सुरक्षितपणे पोहोचवण्यासाठी एक नवीन मार्ग निर्माण झाल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. डिमेन्शिया किंवा अल्झायमरने ग्रस्त तसंच अपंग मुले वृद्धांसाठी एक स्वयंसेवी संस्था म्हणजेच project chetana हा उपक्रम राबवत आहे. त्या तंत्रज्ञान वापर करून अशा हरवलेल्या लोकांना त्यांच्या कुटुंबापाशी जोडण्यासाठी व्यक्तीची माहिती ही सामायिक करतो. कोणत्याही परिस्थितीत एखादी व्यक्ती बेपत्ता झाल्यास जर कोणी बेपत्ता असेल तर मदतीसाठी या स्कॅनवरून त्याच्या कुटुंबियाशी संपर्क साधता येतो. कारण गर्दीच्या ठिकाणी हरवलेल्या लोकांचा शोध घेणे पोलिसांनाही अवघड असतं. त्यामुळे हे तंत्रज्ञान लोकांच्या सोयीसाठी मदत करेल असं आत्ता तरी दिसतंय. हरवलेला विनायक कोळीची बहीण श्रद्धा कोळी म्हणाली की माझा भाऊ खेळत असताना बेपत्ता झाला. आपण कुठे जाऊ याचा विचार न करता तो बसमध्ये चढला. तो बसच्या प्रवासाने उत्साहित झाला होता आणि कदाचित तो हरवलेला होता, पण स्कॅनरमुळेच तो आम्हाला परत सापडला आहे. त्यामुळेच अशा स्कॅन लॉकेट्समुळे येणाऱ्या काळामध्ये हरवलेल्या व्यक्तींना लवकरात लवकर शोध घेणं खरंच सोपं होणार आहे. या शोधाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तसंच हा तुम्ही व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं YouTube channel जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.